त्यांच्या या सगळ्या गोष्टी आम्ही समजून घेतल्या त्यावेळेस लक्षामध्ये आलं की हे खूप गरजेचं आहे आपल्यासाठी, कारण शासनाच्या माध्यमानं आमच्या माध्यमानं आम्ही आम्ही आपण समोर येतो, परंतु आपल्या सगळ्या मुलांसमोर सगळ्या शिक्षकांसमोर जाताना आमची यंत्रणा कदाचित तोकडी पडते आणि म्हणून अशा एन जी ओला आपण सोबत घेऊन वेगवेगळ्या माध्यमानं आपल्या समोर येण्याचा प्रयत्न करतोय. खरं तर मला लिडरशिप फॉर इक्विटीचं कौतुक असं यासाठी करावं असं वाटतं की त्यांनी मागं राहून ह्या सगळ्या गोष्टी करतात, पडद्यासमोर येत नाहीत, पडद्याच्या मागं राहतात. हे त्यांचं खरं तर मनापासून कौतुक आहे. आपल्या शिक्षण परिषदेमध्ये सुद्धा त्यांचा खूप मोठा वाटा आपल्याकडे दिसतोय आणि त्याचसोबत हॅकॅथॉनची स्पर्धा, खरं तर ही स्पर्धा खूप चांगली आहे, परंतु नाविलाजानं मला काही वेळेस त्यांना थांबवावं लागलं होतं, कारण परिस्थिती आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपल्याला कधी कधी काही गोष्टीला थांबावं लागतं, परंतु त्याही परिस्थितीमध्ये त्यांच्या माध्यमाने आणि आपल्या सर्वांच्या माध्यमाने ही स्पर्धा झाली. त्यामध्ये वेगवेगळे बक्षीस वितरणाचा सुद्धा हा प्रोग्राम आयोजन याच्यामध्ये केलेलं आहे. खरं तर मला जे एस पी एम शिक्षण संस्थेचं सुद्धा मनापासून कौतुक करावं असं वाटतं की आत्ताच भैया बोलल्याप्रमाणे दिनांक चार.